Hello everyone, welcome to back my channel. तर आज तुम्हाला मी घराविषयी, किचनविषयी खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि टिप्स फॉलो केल्या तर आपलं घर नीट अँड क्लीन राहणार आहे. तर मी सुरुवात करते बेडरूमपासून. तर आपण रोज आरशात पाहतो अंघोळ झाल्यानंतर, पण आपलं आरशाच्या काचेकडे लक्षच नसतं. जर ती अशी रेग्युलर जर क्लीन केली आठवड्यातून एकदा तर काच पण छान राहणार आहे ना, आपल्याला पाहताना पण खूप छान असं प्रसन्न असं वाटणार आहे. त्यानंतर म्हणजेच आपल्या विंडोच्या काचा ह्या पण बाहेरून धूळ मिट्टी त्याच्यावर जाऊन बसते आणि त्या आपल्याला रोज काही क्लीन करता येत नाही किंवा ते आपण करत पण नाही. आपल्या दुसरी कामं असतात, धावपळ असते, ह्याच्यामुळे आपल्याला काही क्लीन करता येत नाही. तर मी अशा आठवड्यातून ह्या क्लीन करत असते, त्यामुळे छान असं प्रसन्न पण वाटतं आणि घरामध्ये क्लीन असेल तर पॉझिटिव्हिटी पण मनामध्ये येते. तर आठवड्यातून मी अशी कामं करत असते. हे लिक्विड मी बनवलेलं आहे, ते तुमच्यासोबत नंतर शेअर करते. त्यानंतर म्हणजेच मिक्सर. तर मिक्सर हा आपण वरून क्लीन करतो शक्यतो, तर त्याच्या खालचा भाग आपण केव्हाच क्लीन करत नाही किंवा मिक्सर आपण लावतो, मिक्सरमध्ये ग्रेव्ही किंवा बारीक करतो आणि मिक्सर तसाच ठेवून जातो, त्यामुळे तो चिकट वगैरे होतो. तर तो आठवड्यातून असा व्यवस्थित एकदा क्लीन केला तर तो स्वच्छ आणि छान होतो आणि कॉक्रोच पण होत नाहीत आणि जास्त पाणी पण घ्यायचं नाही. मी थोडंसं असं हलका हात पाण्याचा घेतलेला आणि त्याने थोडं घासून काढलं. बघा इथे छान मिक्सर निघाला आणि त्याची खालची साईड पण स्वच्छ आणि क्लीन केली. त्यानंतर म्हणजेच इथे बघा मी तुम्हाला एक बॉटलचं जुगाड करून दाखवते. तर ही बॉटल घेतली आणि तिला अशी कापली. तर बरणीमध्ये कडधान्य वगैरे आपण असे डायरेक्टली भरतो, मग ती खाली सांडतात आणि ते पटकन म्हणजे असं आपल्याला भरता पण येत नाही. तर हे बॉटलचं असं केलं ना नरसाळे टाईप, तर त्याने पटकन कडधान्य वगैरे भरतात किंवा साखर असो, चहापत्ती असो, काही पटकन आपल्याला भरता येतं आणि ते नंतर आपण ठेवून देऊ शकतो, खाली सांडत पण नाही. त्यानंतर म्हणजे आपले स्विच बोर्ड. तर बघा स्विच बोर्डकडे पण आपलं काही लक्ष नसतं, त्यामुळे ते काळे तेलकट त्याच्यावर असे डाग पडलेले असतात, ते पण आपल्याला निघता निघत नाही आणि पाणी तर लावलं तरी आपल्याला करंट बसायची भीती वाटते. तर इथे बघा नील पॉलिश रिमूव्हर असतं, ते घेतलं आणि त्याने लावायचं आणि त्याने स्विच बोर्ड पुसून घ्यायचे, खूप छान निघतात. बघा इथे माझे स्विच बोर्ड खूप म्हणजे स्वच्छ आणि क्लीन आहेत. त्यानंतर चॉपिंग बोर्ड, तर आपण रोज यूज करतो भाजी वगैरे कट करायला, कांदा वगैरे, तर त्याचा स्मेल पण खराब येतो. तर आठवड्यातून 2-3 दिवसांनी एकदा असं करायचं, लिंबू असतं त्याने लिंबाच्या रसाने असा क्लीन चोळून घ्यायचा, तर त्याने स्विच बोर्डचा स्मेल वगैरे खराब येत नाही आणि चिकट असा होत नाही. तर त्यानंतर त्यानंतर आपले पडदे, तर आपण पडदे क्लीन करतो पण पडदे लावायचा जो रॉड असतो तो कधीच क्लीन करत नाहीच आणि त्याच्यावर धूळ मिट्टी असते, त्यामुळे तो जर व्यवस्थित असा पुसून वगैरे घेतला तर ते पडद्यांना पण धूळ मिट्टी लागत नाही. तर सिम्पल सिम्पल काही गोष्टी असतात पण त्या आपल्याला रेग्युलर क्लीन करता येत नाही. अशी जर डीप क्लिनिंग केली तर आपलं घर नीट अँड क्लीन राहणार आहे. त्यानंतर टीव्हीच्या खाली सेट ऑफ बॉक्स असेल तो पण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा. रिमोट, टीव्हीचे स्विच बोर्ड, बटणं वगैरे हे सगळं व्यवस्थित नीट अँड क्लीन करून घेतलं तर आपलं घर पण छान असं नीट अँड क्लीन राहणार आहे. तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण ह्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं घाई गडबडीमुळे, मुलांमुळे. तर आपण आपल्या असा वेळ द्यायचा की आठवड्यातून ही गोष्ट आपल्याला करायची, त्यामुळे आपलं घर पण छान राहणार आहे आणि आपण पण आजारी वगैरे पडणार नाही. धूळ मिट्टीमुळे कसं इन्फेक्शन वगैरे होण्याची पण शक्यता असते, लहान मुलांना ॲलर्जी वगैरे होते. त्यानंतर बघा TV पण आपण पुढून क्लीन करतो पण त्याच्यामागे जाळे वगैरे झालेले असतात, त्या पण व्यवस्थित क्लीन करून घ्यायच्या. तर इथे बघा, आणि घरामध्ये खूप छान पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्यानंतर फ्रीज पण आपण आतमधून क्लीन करतो, म्हणजे सगळेच करतात क्लीन, पण बाहेरून म्हणजे क्लीन करण्याचं राहूनच जातं गडबडीमध्ये. आणि मग आपण फ्रीज ओपन करतो तिथे बघा सारखं तेलकट वगैरे हात लागलेला असतात, त्यामुळे फ्रीज खराब होतो. तर हे बघा लिक्विड मी काय केलेलं आहे, विम लिक्विड घेतलेलं आहे आणि त्यात बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि विनेगर टाकले. हे मिश्रण एकत्र करून मिक्स केले आणि स्प्रे बॉटलमध्ये भरले आणि खूप छान क्लीन असं होतं फर्निचर, फ्रीज वगैरे सगळ्या गोष्टी, किचन ओटा वगैरे खूप छान क्लीन होतं, डीप क्लिनिंग. तर इथे बघा माझा फ्रीज पण छान असा क्लीन करून झालेला आहे. तर या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, आवडल्या असतील तर मला नक्कीच Like, share, SUBSCRIBE करायला विसरू नका. मग चला भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.